नमस्कार मंडळी, मी अपूर्वा आणि माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही चाललेले आहेत आमच्या कुलदेवाच्या दर्शनाला. मागे देखील मी एक व्हिडिओ बनवला होता. जांबुवाडगा म्हणून इथे नांदगावमध्ये एक ठिकाण आहे, तिथे आमचं कुलदैवत आहे मांगशडा म्हणून. तर आम्ही काहीही असं ओकेजन असलं, म्हणजे समजा दिवाळी असो किंवा कोणाचा वाढदिवस असो किंवा आमची ॲनिव्हर्सरी असो, त्यावेळी ह्या ठिकाणी नमस्कार करायला आणि नारळ फोडायला म्हणून जात असतो. तर आम्ही दोघं तर नेहमीच जातो. आज आम्ही आमच्या लेकाला आधीला घेऊन चाललेले आहे दाखवायला कसं आपलं देव आहे, कोणत्या ठिकाणी आहे तो. पहा कसा रस्ता आहे तिथे जाण्याचा. पावसाळ्यामध्ये आपण ह्या ठिकाणी येऊ शकत नाही, फक्त उन्हाळ्यामध्येच येऊ शकतो, कारण की पावसाळ्यामध्ये इथे पूर्ण चिखल असतो आणि इथे आपली गाडी जात नाही. आता देखील आपल्याला अर्ध्या रस्त्यावर गाडी ठेवून नंतर मग चालत पुढे जावं लागणार आहे. आपल्या परंपरा, आपले कुळदैवत आपल्या पुढच्या पिढीला देखील समजावे म्हणून आम्ही मुलांना सतत माहिती देत असतो आणि सांगत असतो. तर आज आधीला तिथे घेऊन चालले आहेत. अगदी एकांतात असं मध्ये शेतामध्ये हे कुलदेवताचं स्थान आहे, पण निसर्गरम्य असं वातावरण आहे, झाडं झुडपं.
नाही, तलाव खणल्यासारखं. हां बरोबर, ते काटकरपाड्याचं काम चालू आहे ना रेल्वेचं.
खूप प्रखरखीत ऊन आहे एकदम, चालायला नाही होत उन्हात.
अगरबत्ती आहे, तेल आहे, माचीस पण आहे, सगळं आहे इकडे.
कोण आला नाही अजून?
येऊन गेले कोणतरी.
पण हार वगैरे नाही मिळत असं.
जास्त नाही, एकच नारळ आहे फक्त.
नंतर एकदा
म्हणजे यायचे असतील. चल काढ आपलं पटापट.
घे आधी.
Do not waste time.
साफ तर केलेलं दिसते, झाडू बिडू आहे इकडे.
करतात हे लोक, येतात ना सकाळी.
करवंद बघ किती आहे तिथे. विलायती चिंचा आजकाल बघायला पण नाही मिळत. तलाव खणलाय का तिकडे?
आता पाणी नाही.
हो, लागला पाणी.
पाणी आहे पण लागलाच आहे.
अरे बापरे.
विहिरीत निघालं ना.
अच्छा, हा तलाव खणला आहे. तिकडे विहीर पण आहे ना?
तिथं फार जुनी आहे. तिथं आता त्याच्यापेक्षा हे खोल झालं.
हो, त्या विहिरीकडे तर कसे जातात लोक?
ते तिकडून प्रकार आता हे खणलंय म्हणून आता इथूनच रस्ता होता.
तिकडून रस्ता.
चला.
ही माती सगळी तिकडे गेली काय BRCला? कुठल्या कुठे आहे ना तलाव खणलाय.
तलाव खणला म्हणजे मातीसाठी खणलाय.
पण तेवढं बरं आहे ना, पाणी पण साठवलं जाईल ना.
तलाव पण होऊन गेला ना.
तेच बोलते ना, पाणी पण साठवलं जाईल. हे कसलं झाड आहे ह्याला पण नुसती फुलं आणि फळंच आहेत. एकदम अँटिक आहे पूर्ण. हे आहे, काहीच नाही माहीत. फक्त अशी लहान लहान फळं आहेत कसली तरी. पान एक पण नाही आहेत त्याला.
तर कुलदेवताचे दर्शन घेऊन आता आम्ही परत चाललेले आहेत. आणि आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.